सांगलीमध्ये एका डॉक्टरांना दोन कोटींना गंडा घालण्यात आलाय. सेम स्पेशल छब्बीस स्टोरी. भाई, आता तुम्ही म्हणाल एवढे डॉक्टर शिकलेले, लोकांना औषध देणारे, सल्ले देणारे आणि त्यांना कळलं नाही? खरं तर नाही कळलं म्हणूनच इतकं घडलंय. काय घडलंय सविस्तरपणे बघूया.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अक्षय कुमारचा स्पेशल छब्बीस पिक्चर आठवतोय का? म्हणजे एका सोन्याच्या दुकानावरती खोटा आयकर छापा घालून चोरी केली जाते असं म्हणतात. हा पिक्चर सत्य घटनेवर आधारित आहे, पण सेम त्याचीच पुनरावृत्ती झाली सांगलीमधल्या कवठे महांकाळामध्ये. या शहरामध्ये प्रसिद्ध डॉक्टर आहेत जगन्नाथ म्हेत्रे. त्यांचा गुरुकृपा म्हणून दवाखाना किंवा हॉस्पिटल आहे. म्हेत्रे आणि त्यांची पत्नी दोघं मिळून हा दवाखाना सांभाळतात. शहरामध्ये त्यांचं हॉस्पिटल फेमस आहे, नावाजलेलं आहे, कायम पेशंटची गर्दी असते. अशातच काल म्हणजे रविवारी चौदा सप्टेंबरला त्यांना माहिती नसणाऱ्या अज्ञात व्यक्ती त्यांच्या घरामध्ये आल्या, तेही रात्री साडे अकरा वाजता. आपण आयकर अधिकारी आहोत म्हणून त्यांनी सांगितलं. डॉक्टर थोडा वेळ विचार करत होते की अरे आयकर अधिकारी इतकं रात्री साडे अकराला वगैरे येतील का? त्यांनी जेव्हा I card दाखवली, त्यांनी दाखवलं की आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे आणि असं म्हणून त्यांनी सर्च वॉरंटसुद्धा दाखवलं. आता बघा, I card बघितलं, सर्च वॉरंट बघितल्यानंतर कुठलाही माणूस तुमच्या माझ्यासारखा सामान्य की त्याची नक्की खात्री पटते की ही लोकं खोटी नाही आहेत. त्यामुळे डॉक्टरांनाही त्यांच्यावरती विश्वास बसला. सरकारी काम म्हणून डॉक्टर म्हेत्रे त्यांना पुरेपूर सहकार्य करत होते. इतकंच नाही तर त्यांनी स्वतः लॉकर उघडून दिलं, घराची झडती घेऊ दिली. झडती सुरू असताना सुद्धा अत्यंत सफाईदारपणे हा सगळा प्रकार सुरू होता. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार यांच्यामध्ये तीन पुरुष आणि एका महिलेचा समावेश होता. बरं, डॉक्टरांच्या घरातले इतर लोक सुद्धा त्या ठिकाणी होते, त्यांचे नोकर होते, कुटुंबातली लोकं होती, पण सरकारी काम म्हणून कुणीच काही बोललं नाही, अडथळाही आणला नाही. चार जण एकदम सफाईदारपणे सगळ्या गोष्टी करत होते की कोणीही त्यांच्यावरती विश्वास ठेवेल. या झडतीमध्ये डॉक्टरांच्या घरात असणारी सोळा लाखांची रोकड, तब्बल एक किलोच्या आसपास असणारे सोन्याचे दागिने ज्यांची सध्या बाजारातली किंमत एक कोटीपेक्षा जास्त आहे, असं जवळपास दोन कोटींचं सामान त्यांनी गोळा केलं आणि हे सामान जप्त केले असं म्हणून तिथून निघून गेले. झडतीच्या वेळी डॉक्टरांना त्यांच्यावरती काही मिनिट संशय आला होता, पण जेव्हा आरोपी घरामधून बाहेर पडले आणि पळ काढत होते तेव्हा मात्र त्यांचा संशय खरा ठरला आणि ते लगेचच कवठे महांकाळ पोलिसांमध्ये गेले. पोलिसांना त्यांनी माहिती दिली, मात्र तेव्हा कळलं की हे कुठलेही अधिकारी नव्हते आणि हे चोर होते. त्यांनी सोनं आणि पैसे घेऊन ते फरार झालेले आहेत. आणि तेव्हा मात्र डॉक्टर म्हेत्रेंच्या पायाखालची जमीन सरकली. माहिती दिल्यानंतर पोलिसांनी डॉक्टरांच्या घरी धाव घेतली. बोगस छापा आणि सर्व दरोड्याचा प्रकार असल्याचं लक्षात आलं. आता हे भामटे हाती लागणार का? त्यांनी अशा पद्धतीने कोणाकोणाला गंडा घातलेला आहे, त्यांची तयारी नेमकी कशी करण्यात आली, ते कशा पद्धतीने तिथे दाखल झाले, ते कुठल्या भागामधले आहेत, हे सगळे प्रश्न निर्माण झालेत. पोलीस शोध घेत आहेत. मात्र या बनावट आयकर विभागाच्या धाडीमुळे सांगली जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे आणि सोशल मीडियावर सुद्धा या प्रकाराची चर्चा होतीये. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.